नमस्कार मित्रांनो, आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या अभिनेत्री म्हणजे अलका कुबल. आपल्या अभिनयाने आणि निर्मितीने प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवणाऱ्या अलका कुबल यांनी मराठी सिनेमाला दिलेले योगदान अद्वितीय आहे. चित्रपट क्षेत्रातील त्यांचे कार्य फक्त अभिनयापुरते मर्यादित नसून त्यांनी निर्मात्या म्हणूनही खूप मोठे योगदान दिले. परंतु त्यांच्या चाहत्यांसाठी वाईट बातमी समोर येत आहे. गेली 40 वर्ष इंडस्ट्रीत काम करत असलेल्या अलका कुबल यांचा एक गंभीर अपघात झाला आहे. या अपघातात त्यांच्या मणक्याचा भाग पूर्णपणे मोडला आहे. या अपघातानंतर त्यांच्यावर मोठी सर्जरी देखील करावी लागली आहे. डॉक्टरांनी त्यांचा मणका काढून त्याला रिप्लेस केलं आहे. इतकंच नाही तर त्यांच्या मणक्यात प्लेट लावून उपचार करण्यात आले आहेत. त्यांना अंथरुणावरूनही उठणे आता कठीण झालेले आहे. त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपटमध्ये काम केलं आहे. कधी आईची तर कधी सुनेची, पत्नीची भूमिका अगदी उत्तमरित्या पटकवली आहे. तर अभिनेत्री अलका कुबल यांना या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात हीच आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. आणि असेच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.